नमस्कार मंडळी, Saraswati Mayuri Kadam या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मंडळी, आज आपण माझ्या नवीन व्हिडिओमध्ये पाहणार आहोत how to find any two digits square number in a easy way. कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग सोप्या सोप्या पद्धतीने आणि अतिशय कमी वेळामध्ये कसा शोधायचा ते आपण पाहूया. तर आपण बघतोय how to find any two digit square number in a easy way. कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग अतिशय कमी वेळात आणि सोप्या पद्धतीने शोधणं. पहिल्यांदा आपण स्टेप्स बघूया. फक्त दोन स्टेप्स आहेत. जो काही तुम्हाला दोन अंकी नंबर दिलेला आहे त्याचा वर्ग करायचा आहे तो एकाखाली एक लिहून घ्यायचा. उदाहरणार्थ असा ट्वेंटी थ्री हा न या नंबरचा आपल्याला square करायचा आहे तर त्याच्याच खाली पुन्हा ट्वेंटी थ्री नंबर लिहायचा. मग युनिट्स प्लेस असलेले जे नंबर आहेत त्यांचा गुणाकार करायचा. थ्री थ्री जा नाईन. त्यानंतर टेन्स प्लेस असलेल्या अंकांचा गुणाकार करायचा. टू टू जा फोर. त्यानंतर दुसरी पायरी आहे क्रॉस पद्धतीने गुणाकार करायचा. ट्वेंटी थ्री आणि ट्वेंटी थ्री जे आपण लिहिलेले आहेत त्याचा क्रॉस पद्धतीने गुणाकार करायचा आणि जो काही गुणाकार येईल त्यांची बेरीज करायची. Twenty three upon twenty three twenty three त्याच्या खाली ट्वेंटी थ्री लिहिलं. ओके, आता क्रॉस पद्धतीने गुणाकार करायचा. टू थ्री जा सिक्स, टू थ्री जा सिक्स, मग सिक्स प्लस सिक्स ट्वेल्व. मग इथे आपण टू टू जा फोर लिहिलंय, इथे आपण थ्री थ्री जा नाईन लिहिलंय आणि आपली बेरीज आली आहे ट्वेल्व, ती ट्वेल्व इथे लिहून टाकायची. हां, आता इथे जो आहे तो दोन अंकी जसाच्या तसा असणार आहे. इथे मात्र या हा वन फोरमध्ये ॲड होणार आहे. फोर प्लस वन फाईव्ह. अशा रीतीने square of twenty three is equal to five five hundred twenty nine हा आपल्याला square मिळाला. आता आपण आणखी उदाहरणं बघूया. सेवन्टी टू या नंबरचा आपल्याला square करायचा आहे. सेवन्टी टू नंबर लिहिला, त्याच्याखाली पुन्हा सेवन्टी टू लिहिला. टू टू जा फोर, सेवन सेवन जा फोर्टी नाईन. आता तिरकस पद्धतीने गुणाकार करायचा. दुसरी स्टेप आहे तिरकस पद्धतीने गुणाकार करायचा. सेवन टू जा फोर्टीन, सेवन टू जा फोर्टीन. जो काही गुणाकार करून उत्तर आलेलं आहे त्यांची बेरीज करायची. Four plus four eight, one plus one two. तर हा ट्वेंटी एट नंबर इथे मध्ये लिहायचा. इथे आपण सेवन सेवन जा फोर्टी नाईन लिहिलंय, टू टू जा फोर इथे लिहिलंय, मध्ये ट्वेंटी एट लिहायचा. इथे हा दोन अंकी जसाच्या तसा ठेवायचा आणि या फोर्टी नाईनमध्ये टू मिळवायचा, म्हणजे forty nine plus two fifty one झाले. अशा तऱ्हेने square of seventy two is equal to five thousand one hundred eighty four हा आपल्याला मिळाला.
पुढे आणखी तिसरा अंक आपण बघतोय सिक्स्टी सेवन. सिक्स्टी सिक्स्टी सेवनचा आपण square करूया. सिक्स्टी सेवन या नंबरच्या खाली सिक्स्टी सेवन लिहिले. पहिल्यांदा युनिट्स प्लेसचा गुणाकार seven multiply seven, seven seven जा फोर्टी नाईन, सिक्स सिक्स जा थर्टी सिक्स. आता तिरकस गुणाकार, सिक्स सेवन जा फोर्टी टू, सिक्स सेवन जा forty two, forty two plus forty two eighty four. इथे आपण फोर्टी नाईन लिहिलेत, इथे थर्टी सिक्स लिहिलेले आहेत. गुणाकार करून जे काही इथे उत्तर आलेलं आहे. मग मधला जो काही आपण तिरकस गुणाकार करून त्या गुणाकाराची बेरीज केली असता आपल्याला एटी फोर मिळाला. तो एटी फोर आपण मध्ये लिहिला. ओके, इथे दोनच अंक पाहिजेत शेवटचे, म्हणून या फोरमध्ये हा फोर मिळवला. इथे झाले एट आणि थर्टी सिक्स प्लस एट केल्यानंतर फोर्टी फोर मिळाले. अशा तऱ्हेने square of sixty seven is equal to four thousand four hundred eighty nine हे आपल्याला आन्सर मिळालं. आणखीन एक आपण उदाहरण बघूया. नाईन्टी एट या नंबरचा आपण square करूया. पहिल्या पायरीप्रमाणे नाईन्टी एट या नंबरच्या खाली नाईन्टी एट हा नंबर लिहिला. युनिट्स प्लेस मल्टिप्लाय करा. Eight multiply eight sixty four, nine multiply nine eighty one. आता तिरकस गुणाकार, नाईन एट जा सेवन्टी टू, नाईन एट जा seventy two, seventy two plus seventy two one forty four. हा वन फोर्टी फोर इथे मधल्या मधल्या जागेमध्ये लिहायचा. इथे आपल्याला दोनच अंक हवेत म्हणून या सहामध्ये हा चार मिळवायचा. सिक्स प्लस फोर झाले टेन. हा फोरचा फोर इथे लिहिला. सिक्स प्लस फोर टेन, हा झिरो लिहिला. वन हा कॅरी ओव्हर आला, तो वन हा फोर्टीनमध्ये मिळवायचा. Fourteen plus one fifteen, fifteen plus eighty one, five plus one six, eight plus one nine. अशा तऱ्हेने square of ninety nine ninety एटचा nine thousand six hundred four हा आपल्याला square मिळाला. अशा तऱ्हेने कोणत्याही दोन अंकी संख्येचा वर्ग तुम्ही अतिशय सोप्या पद्धतीने पटापट तुम्ही फक्त दोनच पायऱ्या आहेत, त्या दोन पायऱ्या व्यवस्थित समजून घेतल्या आणि कशा तऱ्हेने ॲडिशन करायचं उत्तर काढल्यानंतर ते जर समजून घेतलं तर तुम्ही अतिशय कमी वेळामध्ये वेगाने ही गणितं सोडवू शकाल. पुढील नवीन व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद. माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा ही विनंती.